नमस्कार. अर्जुन सायलीने प्रियाच्या खऱ्या बापाला शोधून काढल्यामुळे प्रियाची चांगलीच गोची झालेली असते. प्रियाला नेमकं कळत नसतं की आता काय करावं आणि अशातच आता ती इकडून तिकडे लपण्याचा प्रयत्न करत असते, कारण अर्जुन सायलीने प्रियाच्या बापाला किल्लेदारांच्या घरात आणलेलं असतं. रविराज सर विचारत असतात, काय रे अर्जुन, कोण आहेत हे? त्यावर लगेचच आता अर्जुनने सगळं काही स्पष्टपणे रविराजला सांगताच रविराजही एकदम अवाक झालेले असतात. आणि अशातच आता रविराज प्रतिमाला म्हणत असतात, पाहिलंस प्रतिमा, म्हणून मी तुला पहिल्यापासून सांगत होतो, या मुलीमध्ये असणारे गुण आपल्या दोघांशीही मॅच करत नाहीयेत. अगदीच वेगळी आहे ही प्रिया, आणि जिला आपण आपली तन्वी मानत होतो, खरं तर ही तन्वी कधीच असू शकत नाही. हे शेवटी आज अर्जुन सायलीने सिद्ध करून दाखवलंय. तेवढ्यात आपण पाहतोय सायली म्हणत असते, पण इथे आत्ता प्रिया होती, ती अचानकपणे गेली कुठे? त्यावर लगेचच आता सगळे इकडे तिकडे पाहत असतात, पण प्रिया तिथे कोणालाच दिसत नसते. आणि अशातच आता थेट अर्जुन म्हणत असतो, पाहिलं सिनियर, प्रियाला तिच्या आयुष्यातील खरं सत्य कळताच तिने लगेचच आता इथून काढता पाय घेतला आहे. त्यावर रविराज म्हणत असतात, फार दूर जाणार नाही ती, इथेच कुठेतरी असेल. आणि लगेचच आता प्रतिमा इकडे तिकडे प्रियाला शोधण्याचा प्रयत्न करत असते, कारण एवढी खात्री प्रतिमाला असते की अजूनही ती आपल्या बंगल्याबाहेर गेली नसेल. आणि शेवटी प्रतिमाला सोफ्याच्या कोपऱ्यात लपलेल्या प्रियाचा ड्रेस दिसतो आणि प्रतिमा लगेचच आता सायलीला इशारा करून म्हणत असते, सायली बघ, नक्कीच त्या सोफ्याच्या पलीकडे प्रिया लपली आहे. लगेचच आता सायली थेट हळूहळू जात मागे लपलेल्या प्रियाची गचंडी धरत तिला वर उचलते. सायली म्हणत असते, काय ग हे, इथे लपली आहेस तू? आणि तुला काय वाटलं आम्हा कोणाला कळणार नाही तू कुठे लपली असते? आता तुला तोंड दाखवल्याशिवाय पर्यायच नाहीये, लक्षात ठेव. तुझी अवस्था अशी आहे ना की तू काही केल्या आमच्यापासून लपूच शकत नाही. आता तुला कायमस्वरूपी तुझ्या खऱ्या वडिलांकडे जावंच लागणार आहे, पण त्याआधी तुला कायद्याने थेट जी काही शिक्षा मिळेल ती भोगावी लागणार आहे. त्यावर आता प्रिया म्हणत असते, सायली काय डोक्यावर पडली आहेस का तू? कसले शिक्षा आणि कोण खरे बाबा? माझे खरे बाबा किल्लेदारच आहेत, त्यांचीच मुलगी आहे मी. त्यावर लगेचच आपण पाहतोय अर्जुन म्हणत असतो, गप्प बस प्रिया, अजूनही वेळ गेलेली नाहीये, स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न कर, नाहीतर उगाचच कायमस्वरूपी तुरुंगात आयुष्य घालवशील. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, थांब अर्जुन, हिला तुझी भाषा नाही कळत असेल ना तर हिला आता माझी भाषा कळवतो मी. तेवढ्यात आपण पाहतोय आता रविराज यांना लगेचच प्रिया बोलू लागते, बाबा बाबा आता तुम्ही माझ्याशी असं रुडली बोलणार का?
अहो तुमची तन्वी आहे मी. त्यावर लगेचच रविराज म्हणत असतात, लांब हो आधी, माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करू नकोस, इमोशनल ब्लॅकमेल तर मला करूच नको, कारण तुझ्यासारख्या मुलीला मी चांगलंच ओळखतो. तुझ्यामध्ये मला माझे कधीच गुण दिसले नाही आणि नेहमी मी प्रतिमाला म्हणायचो की ही जी प्रिया आहे, जिला आपण तन्वी समजतोय, ती आपली मुलगी असूच शकत नाही. आणि अशातच आता थेट सगळा प्रसंगवदन ओळखून प्रियाने रडण्याचं नाटक सुरू केलेलं असतं, कारण तिला असं वाटत असतं इमोशनली मी आता ही सिच्युएशन हँडल करू शकते. पण तेवढ्यात सायलीने पुढे येत प्रियाच्या सणसणीत दोन थोबाडीत दिलेले असतात आणि लगेचच आता सायली म्हणत असते, तुझी ही नाटकं बंद कर, इथे तुझी नाटकं आता कोणीच खपवून घेणार नाही. आताच्या आता गप गुमान तुझ्या खऱ्या आयुष्यातील वडिलांबरोबर निघून जा, पण त्याआधी तुला कायदेशीर बाबी सगळी पूर्ण कराव्या लागतील. आणि लगेचच आता तिथे तिचे वडील आलेलेच असतात, ते लोखंडे म्हणून ते म्हणत असतात, बाळा बाळा इतकी वर्ष माझ्यापासून लांब होतीस, पण आता आपल्या दोघांना कळून चुकलं आहे ना आपलं काहीतरी नातं आहे. त्यावर लगेचच प्रिया म्हणत असते, गप्प बसा तुम्ही, तुमचं आणि माझं काहीच नातं नाहीये, लांब व्हा तुम्ही. त्यावर लगेचच आता थेट लोखंडे यांच्या डोळ्यात अश्रू आलेले असतात. लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, लोखंडे तुम्ही काही काळजी करू नका, या प्रियाने कितीही नकार दिला तरी तिला तुमच्याबरोबर यावंच लागणार आहे, पण ती आता तुमच्याबरोबर येत नाहीये. त्याला एकमेव कारण आहे की या रविराज किल्लेदार यांच्याकडे प्रचंड संपत्ती आहे. या संपत्तीवर डोळा ठेवून या प्रियाने आधीपासूनच या घरात शिरण्याचा निर्णय घेतला होता, पण तिच्या ह्या निर्णयामध्ये नक्कीच याच घरातल्या एका व्यक्तीची साथ आहे. अचानकपणे हे वाक्य आता अर्जुनने म्हणताच रविराज म्हणत असतात, अर्जुन काय म्हणायचंय काय तुला? आणि अशातच आता अर्जुन म्हणत असतो, हो हो सिनियर, ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून तो तुझा नालायक भाऊ नागराज आहे. अचानकपणे अर्जुनने असं म्हणताच नागराज एकदम हादरतो. तो लगेचच बोलू लागतो, अर्जुन काय बोलतोस तू हे, काय डोक्यावर पडलायस का तू? आणि अशातच आता सायली म्हणत असते, नागराज काका शांत बसा तुम्ही, तुमच्या विरोधात आमच्याकडे पुरावे आहेत आणि अर्जुन सर कधीच पुराव्याशिवाय बोलत नाही. त्यावर नागराज स्वतःशी बोलत असतो, आता तर माझी वाट लागली, दादा तर आता काय मला सोडणार नाही, चांगलाच बदडून तर काढेलच, पण त्यासोबत तो मला पोलिसात देईल आणि एकदा का मला पोलिसात दिलं तर माझं कायमस्वरूपी करिअर बर्बादच झालं. आणि अशातच आता मागचा पुढचा विचार न करता लगेचच नागराज आता धावत येऊन रविराजच्या पायावर डोकं टेकतो आणि म्हणत असतो, दादा दादा मला माफ कर दादा, मी जे काही केलं आहे ते माझ्याकडे त्यावेळेला महिपतने करून घेतलं. हे वाक्य ऐकल्यावर रविराज म्हणत असतात, नालायक माणसा, पण याबद्दल तुला माझ्याशी एकदाही बोलावंसं वाटलं नाही, पण आता स्वतःच्या बचावासाठी त्या महिपतचं नाव पुढे करतोयस काय? आणि अशातच आता थेट रविराजला आता सुमन म्हणत असते, भाऊजी मला तर असं वाटतं यांना तुम्ही माफ करूच नका, कारण या नालायक माणसाने तुम्हाला प्रतिमा वहिनींना मारण्याचा खूप वेळा प्रयत्न केला आहे. प्रतिमा वहिनींना जाळून मारण्याचा प्रयत्न फक्त या नागराजनेच केला आहे, असं आता सुमनने म्हणताच रविराज खूपच चिडतात. त्यांनी थेट बाजूला असलेला पट्टा उचललेला असतो आणि त्या पट्ट्याने आता नागराजला चांगलंच फोडून काढलेलं असतं. नागराज म्हणत असतो, दादा हवं तेवढं मार, पण एक गोष्ट ऐक, मला या घराबाहेर आणि स्वतःपासून लांब करू नकोस रे, कारण तुझ्याशिवाय माझं कोणच नाहीये. त्यावर लगेचच आता प्रतिमा म्हणत असते, नाही रविराज, या नालायक माणसाला घरात ठेवायची नाहीये. आणि लगेचच आता सुमनने देखील असंच म्हणताच रविराज आणखी चार फटके नागराजला देताच नागराज चांगलाच डान्स करू लागतो. आणि आता हे सगळं पाहून प्रियाही घाबरते. प्रिया स्वतःशी बोलत असते, हा तर स्वतःच्या भावाला सोडत नाहीये, मला तर अजिबात सोडणार नाही. जाऊ दे ही संपत्ती, आईला संपत्तीच्या मागे लागण्यात काय अर्थ नाहीये, जीव वाचला तर संपत्ती बनवता येईल. आणि लगेचच आता प्रिया म्हणत असते, लोखंडे बाबा मी तुमचीच मुलगी आहे, मी येते तुमच्याकडे. आणि अशातच आता सगळी सिच्युएशन पाहून प्रियाने आता पार्टी बदललेली असते. पण तेवढ्यात रविराज म्हणत असतात, लक्षात ठेव प्रिया, तुला फटके नाही पडणार, पण कायद्याची लढाई तुला लढावीच लागणार आहे, तुला आता तुरुंगात जावंच लागणार आहे. आणि अशातच आता प्रियाचा चेहरा पडतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, प्रियाबरोबर नेमकं काय घडलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.